माझा मोबाईल इकडे. बापरे.
हे काय आता काय कांदा का काय?
हा,
अजून मुळी बघा, पूर्ण अजून तर मुळी चालू आहे.
अहो पण कांद्याची साईज साईज पहा ना.
एक मिनिट, याला फालतू कुठली ट्रीटमेंट नाही.
हा
ऐका,
हा बरोबर.
जे ते खरं
यांचे तुमचं खत आहे ना, हे
हा,
तुमचं खत फक्त ट्रायल
आम्ही सात, ऐका, सात बॅगा कालावल्या होत्या भूमी
मुख्य भूमी अमृतच्या.
भूमी अमृत
हा हा,
अमृतच्या, त्यातमध्ये दोन बॅगा एकोणीस टाकल्या आणि मला वाटतं दोन सुपर टाकल्या,
दोन सुपरच्या
अच्छा,
याच्या व्यतिरिक्त काहीच टाकलेलं नाही,
फालतू करते.
बाकी काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही. आणि दुसऱ्या डोसला एक बॅग नाही म्हणून दहा सव्वीस फेकलेली.
दहा सव्वीस सहा
अच्छा, बरोबर.
साईज कशी होईल का?
म्हणजे एवढ्या याच्यावर कांदा आलाय.
हो.
आणि मला मला ह्या माध्यमातून एक शेतकऱ्यांना सांगायचं, मला रोज कमीत कमी शंभर एक कॉल अशीच राहतात.
हां,
खर्च किती आला तुम्हाला?
खर्च झिरो बजेट कमी, निम्म्याने कमी झाला, निम्मी.
आता खर्च तसा नाही नाही तर निम्म्याने खर्च म्हणजे तसा कमी झाला आहे आमचा.
आणि ती एकोणीसशे बॅग घ्यायची गेलो तरी सो- सोळाशे सतराशे रुपये लागतात.
अगदी बरोबर. हा,
आणि ती एक बॅगेची हे दोन बॅगा टाकल्या तर रिझल्ट डबल भेटते. आणि याची मुळी
आणि पुढल्या वर्षासाठी
मला
ना, मुळी का मुळी याची
नाही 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 नाही
हा
अजून मुळी बघा चालू आहे, अजून मुळी बघा,
पुढल्या वर्षासाठी ऐका, पुढल्या वर्षासाठी ना
नाही, ऐका ना. हा
अजून मुळी चालू आहे.
शंभर गोणीची बुकिंग करून घेणार आहे मी.
आत्ताच आम्ही झाले शंभर गोण्या आमच्या
कांदे कशी? हा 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 ही पाच बापू अजून पण पा तुम्ही.
आता बेसल डोस भरायचा आहे ना, पुढे या, पुढे या, आतमध्ये या.
आतमध्ये या ना अजून, आतमध्ये बघा ना तुम्ही.
आता हे तरी मोडलं तर काय हरकत नाही, पाणी बंद केले आम्ही काढणारच आहे. होय देवटी साहेब या ना आतमध्ये.
हे बघा कोणता उपटा,
हा,
हे बघा
आई शप्पथ.
कोणता कांदा उपटा,
हम्म
मुळी बघा, कांद्याची पात बघा, साईज बघा.
बापू या पुढे या बापू. हा
हे बघा आता हे पात,
नाही त्यांच्या कमरेला लागत आहे.
हे बघा माझ्या कमरेला लागत
हे पात बघा. आणि कोणता कांदा उपटा, हे असं तर कोणताही उपटलाय असं नाही. हे बघा कोणताही उपटा,
कांद्याचा नाही नाद करायचं.
हे पात बघा.
कांदा आहे काय बापू? ते काल ते एका शेतकऱ्याने नाही का व्हिडिओ, काय म्हणते त्याला, व्हिडिओ मध्ये स्वतःहून एक शेतकऱ्याने व्हिडिओ स्वतःहून आम्हाला पाठवला.
हा अच्छा,
आम्ही ते-
काय नाव सर त्या?
नाही आता म्हणजे आतापर्यंत आम्ही उपटलेच नाही.
या इकडे
हे कांदे ना तुम्ही
आज उपटले नव्हते हे पाते त्या दिवशीचे. आणि शिवाय पोगर बघा,
हे हे कांदे बघा तुम्ही आणि याचा पोगर बघा. नाही नाही हे
लास्ट स्टेपचा डोस आहे बरं का देवटी साहेब.
बघा, हा हे स हे बघा
त्या दिवशी आहे ना हे लवकर ओढून येण्यासाठी आम्ही साठ वीस सोडले फक्त पाच किलो, आणि त्यानंतर
आणि झिरो सात आपलं
झिरो झिरो पन्नास सोडले.
झिरो झिरो पन्नास पाच मोरासाठी
आणि मॅजिक साईज आहे.
अच्छा,
दहा दिवस दहा दहा दिवस अकरा दिवस झाले देऊन फक्त.
बरं. एवढं होणं बी त्याची मुळी पाहा तुम्ही, अजून मुळी किती?
मुळी ऍक्टिव्ह आहे बघा ना.
त्यात आम्ही खुश आहे, त्यात आम्ही खुश आहे.
हा, अच्छा अच्छा
आम्ही खास त्याच्यामध्ये खुश आहे, कारण आम्ही फर्स्ट टाइम आहे ना, फर्स्ट टाइम दोन बॅग आणल्या होत्या.
आता खरबुजाला वीस बॅगा बुकिंग केले त्यांच्या आधीच.
हा बरोबर.
तिथे कारलं होतं पूर्ण हा प्लॉट. कारल्याला आहे ना थोडं थोडं फक्त वालामध्ये पहिले कलिंगडाचं कलिंग
आपले कलिंगड काढून त्याच्यात टाकलं होतं.
अच्छा बर बर.
कलिंगडाचं पीक काढलं होतं आणि त्याच्यानंतर होलं घेतले ना, होलामध्ये थोडं थोडं टाकलं आणि त्याच्यावर कारल्याचं बी लावलं.
हा हा. पण सगळ्यात महत्वाचा हा कांदा टिकतो साहेब. म्हणजे मी माझे चार पाच वर्षाचा अनुभव सांगतो.
पुढचे अनुभव घ्यायचे अजून.
हा
आता पुढचा अनुभव आम्ही अजून
रासायनिक खतामध्ये तुम्ही विचारा, सगळ्या प्रकारचे डोस केलेत मी, काय पण त्यातमध्ये जे एकोणीसचे रिझल्ट आहेत सुरुवातीच्या डोसला ते इतर कशातच नाही अजून.
अगदी बरोबर. हा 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 बरोबर,
कशातच नाही.
कोण कोण आहे
आणि जे झिरो चोवीस चोवीस आहे ना, महाधन जे म्हणतो आपण, जे दहा पंधरा वर्षापूर्वी ज्याचा रिझल्ट होता तो आज नाही.
अगदी बरोबर. हम्म. हा
आलो आलो
अच्छा बरोबर.
हा, आणि हे खरं आहे बरं का.
म्हणजे तुम्ही हा
हा,
आणि शिवाय वाप वाप त्याकडून ह्याकडे दोनशे वीस फूट रनिंग आहे, ह्याकडून बारा आहे, त्याकडलं पाणी
मध्ये कुठं सरी वगैरे
काही
माय नाही, काहीच नाही,
काहीच नाही.
नाही, अजिबात अजिबात
काहीच नाही.
इथून जर पाणी सोडलं तर डायरेक्ट त्या कडेला जात
त्याकडलं डायरेक्ट दोनशे
कडेला डायरेक्ट.
आहे, म्हणजे कुठं मध्ये अच्छा बरोबर.
वीस फूट वाप आहे.
किती क्षेत्र आहे सगळं?
हे चौतीस पस्तीस
क्षेत्र तसं मोडलेलं नाही, पण साधारण छत्तीस ते अडतीस गुंठ्याच्या दरम्यान धरा.
म्हणजे थोडक्यात एक एकर क्षेत्र
आलो आलो
एक एकर. हा,
आहे. एक एकर एक एकर मध्ये पूर्ण संपूर्ण कांदा लागवड केली.
ते मुळे बघा तुम्ही, कांदे बघा फोगर.
मुळा मुळ्या बी आणि बापू तुम्ही जे म्हणले का, बापू मला काल का परवा दिवशी म्हणे साहेब तुम्ही खरोखर व्हिडिओ घ्यायला याच म्हणे, असा कांदा आहे म्हणे, असा कांदा तुम्हाला कुठंच
आणि कोणता कांदा उपटा तुम्ही?
लवकर यायला पाहिजे तुम्ही.
पाहायला भेटेल.
काढायला कांदा आलाय हा, तरी पाच हिरवीगार आहे.
आम्ही ते उजालामध्ये आम्ही तेच अपेक्षा, मी चार फोन केले त्यांना.
हा सगळ्यात महत्वाचा हार्वेस्टिंगचा कांदा आहे, म्हणजे उद्या परवा काढायचा आहे त्यांना. तुम्ही पात पाहू
त्या
नाही नाही, आठ दिवस थांबणार आहे, आठ दिवस थांबणार आहे.
शकता अजून पात. हा तरी पण पात पहा ना तुम्ही, सगळी पात अजून हिरवीगार एकदम. आणि सगळ्यात महत्वाचं
हे बघा ना तुम्ही, अजून कोणती पात बघा तुम्ही,
हे जे
हा
नाही नाही हे बघा एक मिनिट, हे जे असं मनाने पडले ना, हे बघा हे
कांदा म्हणजे तुम्ही खाली कोणता बघा.
हा असं पडलं का?
असं मनाने पडले ना, हे असं पन्नास टक्के होईल आठ दिवसामध्ये, की आम्ही तिथून पुढे चालू करणार काढायला, आणि हे होणार आठ दिवसात पूर्ण.
हा अच्छा अच्छा अच्छा. काल कोपरगावला तुम्हाला नाही म्हटलं बाप्पू एक मी स्टेटस ठेवलं पहा.
आणि आतापर्यंत आहे ना झिरो झिरो पन्नास मी कधीच सोडलं नाही.
हा
पण का सोडलं की पाच जास्त रगील असल्यामुळे सोडलं मी.
ह्याच वर्षी सोडले, या पातीमुळे सोडले.
आणि त्याच्यासोबत ते मॅजिक सायझर ना हो, हा
अच्छा हा मॅजिक
हा मॅजिक.
मॅजिक सायझर.
साईजर. अच्छा त्याच्यामुळे साईज वगैरे टिकवण क्षमता ह्या पहा, ह्या माध्यमातून तुम्हाला सांग कांदा सडत नाही.
हा
तुम्ही वर्षभर ठेवा, तुम्हाला चॅलेंज देईल कांद्याला जर तुमच्या काही झालं झालं.
आमचा कांदा बघून यांनी डेमो डेमोसाठी घेतलेले दहा बॅगा, एक नंबर रिझल्ट.
एक नंबर रिझल्ट. अहो असं काय नाही, कोणता कांदा उपटा तुम्ही आता?
अच्छा रिझल्ट. अच्छा
मी आमचं मी ते भाऊचे त्याला पाहायला आणलं, म्हणलं बघ माझा कांदा बघ, संघाची लागवडी.
हा हा नाही आपला तो सगळ्यात महत्वाचं
मग तेव्हा मला लगेच दहा गोण्या पाहिजे.
अहो ही पात बघा ना कशी.
सर, मला सगळ्यात महत्वाचं काय म्हणायचं बापू, एक रवंदीचे शेतकरी कोपरगावचे ते सांगत होते सर, म्हणजे आम्ही ते साईजर सोडलं त्यांनी, म्हणजे तलवारीसारखी पात
हा फक्त आमची
हा डेमो आहे का?
होती
डेमो बरं
ऐका, आमची एकच
डायरेक्ट.
का साहेब,
रिक्वेस्ट आहे. तसं माझं एक म्हणणं असं आहे, हे शेतकऱ्यांसाठी या गोणीतलं जो फॉर्म्युला आहे ह्याच्यात
नाही नाही
ते चेंज करू नका,
बदल करू नका.
तुम्हाला सांगू का,
हा नाही
हा तिकून राहू द्या.
तुम्हाला सांगतो मी एकदम साधारण मुलगा आहे साहेब.
नाही नाही ऐका, नाही नाही, माझं माझं सांगण्याचं येतो तुम्हाला थोडंसं वाईट वाटेल माझ्या बोलण्याचं, पण ह्याच्यात तुम्ही
हा हा नाही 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 बिलकुल नाही नाही नाही.
ते कांदे बघा ना कसे.
भांडून दोन रुपये घेऊ शकता, पण फॉर्म्युला जर बदल केला तर त्याचा काहीच उपयोग नाही.
हा हा मग नाही. तुम्हाला सांगू का, बापूला विचारा, बापू माझ्या संग दोन तीन वर्षापासून जोडलेले आहे. अक्षरशः बापूकडे खत घेण्यासाठी बापूला दुकान बंद ठेवावं लागते कधी कधी, शेतकऱ्याचे त्यांचे भांडणं होते.
नाही
तिसरा एक महत्वाचा मुद्दा
या ना पुढे ना.
हा या या या.
सांगतो तुम्हाला, ऐका, तिसरा एक महत्वाचा मुद्दा सांगतो. आता इथं
हा हा आता हे तुमच्या समोरच रिझल्ट आहे ना, असं नाही का हा
ते तुम्ही बघा ना, कोणता उपटा तुम्ही?
ते सव्वा दोन महिन्याचा खालचा कांदा झालाय.
खालचा. हा पाहिली ना पात वगैरे.
आता दो दुसरी क्रॉपनी केली फक्त.
बापू तुम्ही म्हणले ते सगळं.
आणि याला ह्या कांद्याला तीन स्प्रे झाले फक्त,
पात कशी?
हा,
तीनच.
हा सर बघा, हे सर्वोदय कंपनीचं आहे बघा.
अच्छा अच्छा बर बर बर.
हा
हा अच्छा.
लागवडीपासून तीन स्प्रे झाले फक्त. तीनच फक्त. आता काढलेला कांदा आहे.
हे पहा, आपल्या जसं तुम्ही मगाशी म्हटले ना, बापूला विचारा, शेतकऱ्यांचे तुमच्याच भागातले भांडणं होते कशासाठी? खत मिळवण्यासाठी.
आम्ही
अहो मग मी
आणि ऐका
भांडणे आम्हीच भांडणं केली.
ऐका ऐका मग मी
बाप, हा
यांचं जे का हे महिना आधी सांगितलंय मला.
मी तुम्हाला ॲव्हेंजर कंपनीचं उदाहरण का दिलं मर्कुरी गोल्डचं, की हे असं झालं नाही पाहिजे.
हा नाही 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 अजून बापूला बापूला विचारा, बापूची जर समजा बापूला रोज कमीत कमी माझ्या अंदाजे दोनशे कोण लागत असतील बापूला रोज अंदाजे माझ्या.
भले तुम्ही दोन रुपये भांडून घ्या शेतकऱ्याकडनं, दुकानदाराकडनं.
पण तुम्हाला सांगतो बापूला द्यायला आम्ही कमी पडतो. बापून चार पाच दिवस बापूला अगोदर सांगावं लागत
आम्ही महिना झाले बुकिंग केली,
आता मला नाही नाही
महिना झाला सांगितलं ना
अजून खर पंधरा तारखेला लागवड आहे खरबुजाची.
हा हा हा.
त्यांना सांगा महिना पंधरा तारखेला बुकिंग केली त्यांच्याकडे.
साहेब. कांदा तुम्ही कोणता उपटा एक सारखं.
लिक्विडचा जो फॉर्म्युला आहे आमचा, आम्ही लिक्विड,
लिक्विड सहा कॅन्ड झाले आमची गेल्या वर्षापासून.
अच्छा अच्छा, लिक्विड जे आहे आम्ही स्वतः ऑन, आमचं ऑन प्रोडक्शन आहे.
आता एक कॅन्ड घरी शिल्लक आहे वीस लिटरचं.
आम्ही कुठून बाहेरून कुठून ट्रेडिंग करून पॅकिंग करत नाही. आम्ही स्वतः, माझं किती दिवसभरच काम असलं तर बॅच बनवल्याशिवाय, स्वतः फॉर्म्युला बनवल्याशिवाय मी कुठं जात नाही.
अच्छा,
त्याच्यामुळे आज आपलं कमी दिवसात महाराष्ट्रात नाव व्हायचं कारण हे आहे साहेब, तुम्हाला सांगतो खतामध्ये.
नाही मग माझा माझा सांगण्याचा हेतू तोच आहे की तुम्ही फॉर्म्युला जो आहे ना ह्यातला बदल होऊ देऊ नका बस.
हा नाही नाही बिलकुल नाही.
कांदे बघा कशी मुळी कशी
खत म्हणजे म्हणजे मी सुद्धा म्हणजे आता मी महार मी महाराष्ट्रभर फिरतोय साहेब, म्हणजे
मुळे अजून चालू आहे.
हा
तुमचं कौतुक करणार नाही. मी सुद्धा असा म्हणजे असा कांदा पाहिला नाही. आणि ते बी खाली तुम्ही जमीन पहा, पूर्ण मुरमाड जमीन आहे,
याच्यापेक्षा खालची जर मुरमडे तुम्ही बिनचपला चालणार नाही, त्याच्यात बिनचपला
पूर्ण दगड दगड जमीन आहे.
नाही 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 तुम्ही आता आता जाताना आपण त्यात घुसू,
चालणार नाही.
हा हा जर पाहिलं ना, हे पहा ना,
पहा तुम्ही प्रत्यक्षात. यात तरी माती हो हो साहेब
याच्यात तरी
पहा
अहो याच्यात तरी
ऐका,
माती आहे.
दगड आहे सगळा खाली,
माती दगड.
नाही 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 एक एक मिनिट ऐकून घ्या, यात तरी माती आहे पण त्यात मध्ये माती नाही सापडणार तुम्हाला.
तरी आवरेज. हा हा
साईज लय भारी झाली साहेब. मुळी कशी अजून
ते म्हणे ना वीस म्हणजे जवळपास लिक्विड खत. मी शेतकऱ्याला हेच सांगतो सर, म्हणजे मला म्हणायचं नाही तुमचं खत चांगलं असेल, लिक्विड चांगलं असेल.
लिक्विड तुमचं सोडलंच नाही याला कांद्याला.
हे कांद्याला नाही सोडलं,
अच्छा,
बॅग टाकले
फक्त बॅग टाकलेलं.
हा विचार, फक्त बॅग टाकली,
रिझल्ट पाहिजे साहेब.
किती किती बॅग टाकल्या त्या? सात.
पाच बॅग
तसं सात बॅग कालावल्या होत्या, त्यातली उरलेली एक बॅग आहे ना आम्ही पेरूला टाकली,
हम्म.
डेंगळ्याला असणार आणि पेपरला टाकलं.
अच्छा, तिकडं कसं काय ह्याच्यावर हे आलं?
पेरू पेरूला टाकली.
असं सेम, पण लागवड
सेम.
अच्छा
मागची थोडी.
मग त्याच्याकरता मी लवकर येण्यासाठी त्यांना मी फोन करत होतो.
त्याच्यामुळे मी सगळं फिरून पाहत आला आपला.
अच्छा,
तिकडे लय भारी, कलिंगड लय भारी.
कलिंगडात लावले एक एकर. कलिंगडाचं रान असं आहे का तुम्ही असं बिनचपला असं चालूच शकत नाही त्याच्यात.
लावलं ना पेरू बघितला मागाशी, एक वर्षाचा पेरू आहे,
असंही
पूर्ण खाली दगडच आहे.
याच्या पुढे झाडं नाहीत.
दगड आणि कलिंगड जाऊन बघा,
पण आता आपली साडेतीन महिने झाडं एवढ्या झाल्यात.
त्याला भरला एकदम.
हा
पेरू टाकले ना आम्ही दोन बॅगा
पेरू झालाय तीन महिन्याचा, इथं लागवड झाड पेरूची तीनच महिने झाड आहेत.
क्या बात आहे. नाही येऊ येऊ आता निवांत आहे ना, थोडस सगळं शेड्यूल वगैरे बघून एक दिवस नक्की येऊ.
ते अजून शेतकरी आपल्याला आहे ना, एक शेतकरी आमच्या इथं मागत होता कोण्या, पण यांना फोन केला म्हणले शिल्लकच नाही.
हा <laughs> नाही खताचं खरंच.
त्यावेळेला चाळीस गोण्या लागायचा त्या विचारा.
यांनी ना यांनी डेमो घेतलाय आता यांच्या वावरात सुद्धा.
यांनी डेमो घेतला, यांच्या कांद्यात जायचे पुढल्या वेळेस आल्यावर.
अच्छा, नक्की मी नक्की. आणि पाच बी, आणि तुम्ही जसं रात्री बोलले बापू का कमराच्या वर अं, पात लागते
पात केवढी तुम्ही बघा ती, म्हणजे माझ्या
आहेच ना,
आहेत ना त्यांच्या कमरेच्या वरच आहे
कमराला लागती,
आहेच ना.
ना.
ते बघा
माझ्या कमरेला पा हे बघा
तर पाहिलं तर तुम्ही
त्यांच्या कमरे
माझ्या कमर तुमच्या सुद्धा आहे.
हा खरंच नाही, म्हणजे हे अतिशयोक्ती एकदम.
आणि याच्यापेक्षा पात इथं तुम्हाला तर कमी वाटते, अजून पुढे जास्त आहे,
तिकडे खाली जास्त तिकडे
अच्छा
दोन इंचानी जास्त आहे आणि साईज हीच आहे. सकाळीच मी राऊंड मारून गेलोय.
साईजला लय फरक.
अच्छा, म्हणजे सुरुवातीचा पाठीमागच वाफ आहे.
अहो साईजचा विषयच नाही, तुम्ही साईज बघा. असं काय मोजका शालका कांदा नाही डायरेक्ट.
नाही नाही मोजका नाही. कोणता उपटा तुम्ही
कोणता उपटा
कोणता उपटलाय ना
हे काय कोणता उपटा असा तुम्ही? मी असं हे नाही. हे बघा आता हे शेज उपटलेत,
कसा आहे का?
हा
शेज उपटलेत.
सगळी साईज सारखीच आहे ना?
मुळ्या कशा आहे कांदा काय अंधारात त्याच्या.
काय असं शेलका निवडून नाही उपटला तुमच्या समोर शिवाय. हो का, इथं जागा उपटलेला दाखवा, इथं शेज उपटले सगळे.
हम्म, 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 हम्म. अगदी बरोबर.
कांद्याचा नाही नाद करायचा
हा सर.
शेतकरी शेतकरी खुश आहे बुवा तुमच्या
यांचं ना साहेब बरं का, म्हणजे
अच्छा.
प्रॉडक्ट मध्ये.
यांचं प्र- यांचा म्हणजे एकदम प्रॉपर आहे, जे असेल ते खरंच नाही का,
हम्म.
नाही नाही
हा, मग तुमच्या विषयी
रिझल्ट नसला
नाही नाही
सांगितलं मला त्यांनी. हा, जे
ते नाही
खोटं ऐका.
आहे
खोटं नाही जमत आपलं.
या औषधा बाबतीत आता आम्ही कलिंगडाला प्रोशल
हा.
स्वतः.
मारले,
हा
हम्म.
त्यांना सांगितले आम्ही हे करणार आहे.
बरोबर. हा हा बरोबर.
कळी स्टेजला तुम्ही काही जरी म्हटले तर आम्ही हे करणार म्हटलं, आणि आम्ही केलं, कारण त्याचा आम्ही रिझल्ट घेतलेले आहेत.
हा, अगदी बरोबर.
आता याच्यात लगेच पुढल्या एक तारखेला खरबूज याच्यात लागवड लगेच.
याच्यामध्ये हा हार्वेस्टिंग केल्यानंतर.
हा लगेच.
अच्छा, बरोबर.
हा
बापू यांना खतं द्या वेळेवर.
नाही
तुम्ही द्या वेळेवर.
खत द्या तुम्ही वेळ झाला मग ते आम्हाला देतात.
तुम्ही गाडी सोडली तर आमच्यापर्यंत पोहोचल हो.
नाही, नक्कीच नक्कीच.
त्यांनी महिना झाला सा- सांगितले मला आधी.
महिना ते भेटत नाही म्हणून महिनाभर अगोदर बुकिंग केली.
आणि ते आजच आणायचं होतं, पण चुलत भाऊ आळा पाटील गेल्यामुळे आज आणलेलं आहे
हा, अच्छा, बरं.
मुळी कशी काढायचा कांदा आहे, पण मुळी कशी
नाही, कांदा खरोखर आता काय मला शब्द नाही त्या कांद्याला बोलायला.
तुम्ही खालचं रान पहा, चला तुम्ही खालचं रान पहा. तुम्ही
एक आहे ना, एक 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 हे स्टॉप करूया व्हिडिओ.
वापरल्यामुळे.
हा,
तुम्ही तुम्ही यांच्याशी बोला, तो पलीकडे
रामदास शहाजी रामदास शहाजी भोसले, राहणार मावळेवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर. तर मी भूमी अमृतच्या आहे ना कांदा आता का हार्वेस्टिंगला आहे, फक्त सहा बॅगा वापरले आहेत एक एक एकरासाठी. आणि त्याच्यात दोन एकोणीसच्या दोन सुपरच्या असं मिक्स करून बेसल डोस टाकला होता पहिल्या क्रॉपनीला.
बस,
नंतर फक्त एकदा एक बॅग दहा सव्वीसची टाकली फक्त फुगवणीसाठी.
अच्छा, बरोबर. हा, रिझल्ट.
तर कांदा आहे ना मी मुळी अजून चालू यायची, मी मुळी स्टॉप नाही, जे झिरो झिरो पन्नास सोडली मी आता ह्या पाण्यासाठी.
अच्छा, हा, बर. अच्छा अच्छा.
तर
खर्च सगळ्यात महत्वाचं ह्या माध्यमातून सांगा सर, खर्च किती तुम्हाला किती कसा आला?
खर्च मी पन्नास टक्के आला डायरेक्ट.
अच्छा, दोन डोस.
म्हणजे जे दीड दोन डोस घ्यायचे ना ते एका डोस मध्येच काम जाते
अच्छा, म्हणजे एका डोसमध्ये सगळं हे केलंय.
सगळं सगळं.
हे सगळ्यात महत्वाचं शेतकरी मित्र.
आणि शिवाय ह्या प्रोडक्टचा असं आहे, मुळी ना अजून चालू आहे शेवटपर्यंत, मुळी चालू आहे शेवटपर्यंत.
शेवट शेवटपर्यंत चालू राहते.
अच्छा, चालतंय, धन्यवाद सर.
धन्यवाद.
हा शॉर्ट व्हिडिओ घ्यायचा जाणार.
निघणार
अच्छा, हां हां, बरोबर. मी या पाठीमागच्या वर्षी याच्यात काय होते या शेतामध्ये?
मिरची,
याच्यात.
मिरची होती, कलिंगड काढून मिरची होती.
कलिंगड काढून मिरची, कलिंगड काढून मिरची होती.
अच्छा, बरं. याच्यावर याच्यात कांदा वगैरे केला होता का?
क्या दरवर्षी असतो कांदा,
असतो.
दररोज कांदा
काय मग दरवर्षी आणि ह्या वर्षीमध्ये काय फरक?
दरवर्षी असतो कांदा. ह्या वर्षी मी काळुखी आणि मुळी आणि जे पोगोर आहेत का, आता हे जे पोगोर आहेत ना, पंजा तयार होतो ना आपला, ह्यो ह्यो पोगोर मी जास्त फरक वाटला आपल्याला.
हा हा अच्छा,
म्हणजे पन्नास टक्के फरक, म्हणजे जे जास्त वा पात वाढती पण पात वाढून असं कांदा बनला बँक खाली,
अगदी बरोबर. हा, ते
मग हे बाबा
तसंच
साईज वगैरे झाली पाहिजे.
गोल गोलटीचं किंवा स्वॉट असं लंब लंब गोलाकार होण्याचं प्रमाण
गोल्ट मी शॉर्ट नाही आली.
अच्छा, अगदी बरोबर.
कमी झालं मध्ये.
नाही, खरोखर कांदा मी तो
मग ह्या अशा कांद्याला नाही टाकलेला,
आणि विशेष म्हणजे कांद्याची पत्ती
कांदा तर पाहिजे.
याच्या बरोबर लावलेलं आहे का त्या कांद्याला
सुटत नाही
हा, अगदी बरोबर.
टाकलेलं आहे. किती कोणा टाकलं
आणि कलर पण पहा ना तुम्ही. हा,
कलर अजून आहो ते पाच
अजून कलर यायचा आहे
अहो
मुरल्यावर कलर नाही
कांद्याला.
कलर यायचा आहे अजून आठ दिवसांनी कांदे ना
येणार त्याला.
तरी पण ह्याच ह्याच पोझिशनला बापू हार्वेस्टिंगच्या आमच्याकडले जर कांदे पाहिले एवढं नाशिक साईडचे, असा कांदा नाही जात. तुम्ही म्हणता काय बोलता?
नाही राहत
कांदे साईज तेवढी मान.
नाही, खरोखर म्हणजे तुम्ही जे ज्या जोशाने सांगता का तो जोश तुमचा
अहो
अहो त्या दिवशी रिझल्ट आम्हाला त्या पट्टीत आलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही त्या
आनंदाचा आहे.
मी बरं का
रिझल्ट.
दिवसाने सांगतोय.
साहेब, तुम्हाला रासायनिक सगळे अनुभव घेऊन मी एकरी साडेपाचशे पिशवी कांदा काढलेला आहे.
साहेब यांचं आहे ना प्रॉपर काम आहे असं नाही का बर का साहेब, यांचं असं आहे
मी स्वतः आम्ही शेतकरी स्वतः काम करतो आम्ही.
एकरी साडेपाचशे पिशवी कांदा मी स्वतः काढलेला आहे.
म्हणजे दुसऱ्याने सांगायचं
एकरी.
आणि ती हो आणि ती पासष्ट किलोची भरती.
बरोबर.
आता हे बंधन आले साठ किंवा पन्नास किलोच्या पुढे नकोय.
पन्नास किलोची नको आहे.
हे शहाण्णव सत्त्याण्णवला आहे ना खाली राणे माझं बेचाळीस गुंठे राणे, त्यातमध्ये एरीच्या खराब्यात दोन गुंठे गुंतलेले आहे. हे चाळीसच गुंठे, चाळीस गुंठे म्हणजे साडेपाचशे पिशवी भरलेली, मी स्वतः भरलेली, हा
क्या बात आहे.
आमचं प्रॉपर काम असं स्वतः.
यांचं असं आहे म्हणजे
स्वतः करतो आम्ही.
हे आता हे पाहत आले
म्हणजे असं काम या पंचक्रोशीत नाही कोणाचं, कोणी किती म्हणू द्या.
ते काय बा आता आम्ही लेबर लावायचे आणि लेबर
तुमच्या विषयी सांगत होते गाडीमध्ये. हा
नाही नाही असं नाही, स्वतः प्रॉपर.
घ्यायचे आणि त्यांच्याकडून करून घ्यायचे, हा विषय नाही आमच्या.
लेबर स्वतः मी किती पाय गुडघा दुखतोय माझा ना, गेल्या वर्षी पवार असं पाटात पाहिला चढलं ना तरी स्वतःच फवारे मारणार.
हा
हा स्वतः प्रॉपर.
नाही, कांदा खरंच पाहण्यासारखा आहे. मी तर म्हणतो याला
तर
कांदे हे बघा साहेब, असं काय आता हे अजून कसं पाहिजे,
हार्वेस्टिंगला अजून किती काय म्हणतात, अजून किती किती वेळ आहे?
हे कांद्याला आम्ही आता आठ आठ दहा दिवसात काढणार आहे, काढणार आहे.
हे पंधरा तारखेला काढणार आहे, दहा दिवसात.
हे मानगड बघा कसे, हे लांब बघा, पात बघा ना कशी,
मी तर म्हणतो प्रत्येक शेतकऱ्याने येऊन इथं कांदा बघितला पाहिजे साहेब. हा हा
हे
पात कशी.
चालेल.
पाहते ते ना लव गुजरात यायला म्हणत
हे पहा, या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, मी प्रत्येक शेतकऱ्याला म्हणत असतो, तुम्ही खर्च करताय ना तर तुमचं समाधान झालं पाहिजे.
नाही समाधान. आम्ही गेल्या वर्षी फक्त लिक्विड, गेल्या वर्षी लिक्विडच वापरला आम्ही.
तुम्ही या आल्यापासून पाहतोय. हा
मी गोणी मी दोन गोण्या बॅगा वापरल्या फक्त कारला हॉलात भरलो होतो आम्ही.
बरोबर. हा
पण कारला का संपत आलेलं का परत चालू होतं. आम्ही कंटाळलो शेवट तोडायला, ते पूर्ण शेंडे स्टॉप व्हायचे, पाणी ते खत सोडलं परत लगेच चालू व्हायचे.
हा
आणि मुळी पूर्ण पार कारले बेडच्या बाहेर निघली होती
ते मुळी ऊस लय खतरनाक काय आहे.
हा नाही, लिक्विडचा आता लिक्विड आम्ही स्वतः
मुळी. तर ह्याच कांद्याचं बघा तुम्ही आता हे काढा आलेलं आहे पूर्ण. आणि शिवाय झिरो झिरो पन्नास सोडलं ना मुळी एकदम केसावून होती बारीक,
हा चॉप
बरोबर, हे पांढरी
जळून जाते मुळी.
चॉप होऊन जातो.
आता ही मुळी परत आहे तशीच परत चालू होती पाणी दिलं का.
माझ्या हिशोबाने नाही बघा,
जे चमत्कार आहे. हा चमत्कारपेक्षा कमी नाही
आहे ना.
माझ्या हिशोबाने दाखवा काय फरक आहे.
गोलटी गोलटी हा विषय
केमिकलचा का के केमिकलचा कांदा असा नाही राहत, आणि जर असला तर तुम्हाला सांगू दोन महिने तो सोडून जातो, टिकणारच नाही.
अहो केमी केमिकल म्हणजे आम्ही काय केलंय तुमच्या ध्यानात आलं का,
केमिकल वापरतच नाही आम्ही.
हम्म
पात जास्त वाढल्यामुळं आम्ही साठ वीस आणि झिरो पन्नास सोडले.
हम्म
नाही तर पात जर काही जर तीन इंचाने कमी असते ना जिंदगी ते सोडित नाही मी कधी.
हा
हॅलो
हा हा अगदी बरोबर.
तरकारीला सुद्धा झिरो पन्नास कधी देत नाही मी, कलिंगडाला सुद्धा देत नाही.
सरबत बनव चालू होत नाही.
नाही नाही, खडकाच्या रानात कसं होतं, पिकअप फास्ट घेत आणि मुळे ना खडकात लवकर जाते.
म्हणूनच त्यांना मी मगाशी काय बोललो की बा फॉर्म्युला याचा जो आहे या फॉर्म्युला ह्याच्यात बदल होऊ देऊ नका.
आणि हे बघा ना आता, हे कशी मुळे कशी
नाही, बिलकुल नाही होणार.
एवढं चांगलं रिझल्ट आहे म्हणा ते काय मला ते
कांदा काढायला आहे साहेब.
हा नाही नाही नाही, तोच रिझल्ट आहे.
नाही काय काही कंपनीवाले करतात ना आम्हाला ते मरकुरी यायचं आहे ना लय रिझल्ट आला लगेच.
मला तुम्हाला सांगू का, ऐका ना, जसं मग ऐका ना
ते मेन शेतकरी ते जो हे डीलर होता का
केमिकलचं काय होतं,
ऐका ना,
त्याला दाखवलं स्वतः
अहो ते ऑर्गॅनिक होतं, हो माऊली ऑर्गॅनिक होतं ते.
शासनाचे निर्बंध येतात काय काय
ऑर्गॅनिक
साहेब आता
हा का?
हो
काय ते घेण्यापुरतं नाही. मी बापूला पण चार पाच दिवसापूर्वी म्हटलंय, आपल्या ऑर्गॅनिक मधली सगळ्यात टॉप वन कंपनी असेल महाराष्ट्रातली, दोन तीन नंबरची, मी नाव नाही घेणार इथं. मला घरच्याला फोन आला नाही, तो कॉल माझ्याकडे आज पण रेकॉर्ड आहे. जर उद्या कोणी जर म्हटलं तुम्ही साबित करून दाखवा किंवा बोलून दाखवा का त्यांचं आज महाराष्ट्रात एवढं नाव आहे का नावाने चालतंय, कसं चालतंय मला माहित नाही, युट्यूबच्या माध्यमातून चालतंय कसं चालतंय, पण ते मला म्हणतात का तुम्हाला पंचवीस टक्के शेअर देतो आमच्या कंपनीला, तुमचा फॉर्म्युला द्या.
हा हा बरोबर. हा हा
आणि मग तुम्ही म्हणता बदलू नका, बदलाचा काय सवाल येतो सर?
बरोबर आहे,
हे आपल्या साईबाबांनी दिलेलं गिफ्ट आहे आपल्याला.
बरोबर आहे.
हे खूप लोक सांगायचे मला
म्हणजे
असं चालू राहू द्या, फक्त
सांगायचे का हे
ते लांब तर
आम्हाला आहे ना
याच्यात तुम्ही काय वापरतात, म्हणजे अक्षरशः बापूला विचारा मला ती फॉर्म्युलिन वापरावं लागतंय, ते ड्रम फुटू नये म्हणून, फुगू नये म्हणून.
हा हा
नाहीतर बापू म्हणे मला ते फुगलेले ड्रम द्या मला. ते फॉर्म्युलिन टाकल्यानंतर ते झाकण लागतंय, म्हणजे जी प्लॅस्टिक आहे का त्या प्लॅस्टिकला अहो
गॅस तयार करतात.
गॅस आहे.
मी गॅस नाही, ते झाकण उडतं ते जाऊ द्या, पण ड्रम फोडतंय ते प्लॅस्टिक.
हा
बरोबर आहे,
हा मग ते फुटू नये, यांच्या दुकानात खराब होऊ नये किंवा कोणाला ते दुकानात राहिल्यानंतर ते हे होतं ना.
हा
बरोबर.
आता बापूकडे दुकानात राहत नाही तो भाग वेगळा आहे, बापूच्या दुकानातच कॅन लागत नाही कधी, शेतकऱ्याकडे जाते सगळे.
आमच्या आता
हा
मग त्यासाठी मला त्याच्यात फॉर्म्युलिन टाकावं लागते.
बरोबर आहे,
फॉर्म्युलिन टाकल्यामुळे ते गॅस पकडत नाही, नाही तर त्याच्यातल्या ज्या बॅक्टेरिया वगैरे जे एवढं एवढं डेंजर आहे.
बरोबर आहे. हा
तुम्ही जर अर्धा ड्रम जर फोडला आणि अर्धा ड्रम तसंच शिल्लक ठेवला आणि तुम्ही जर सात आठ दहा दिवसांनी जर पाहायला गेले तर त्याच्यात तुम्हाला सगळ्या
हा हा
बॅक्टेरिया दिसत. हा मी मी पाहिले वरती असं हे होते
बॅक्टेरिया दिसणार. हा हा म्हणजे आता हे नाही सांगू शकत मी यामध्ये आम्ही काय टाकतो कसं टाकतो.
ते.
बरोबर.
आणि साईबाबाच्या कृपेने माझी मानसिकता जी आहे का का तुम्ही खर्च करताय
ते सांगू पण नका, ते सांगू पण नका,
आम्हाला रिझल्ट द्या फक्त.
बरं का, हे पहा आम्ही खूप खूप गरिबीतून आलेलो आहे म्हणून आज हे सगळं पहा साईबाबांनी एवढे मोठे आशीर्वाद दिलेले.
आम्हाला रिझल्ट पाहिजे. बरोबर आहे,
तुम्हाला सांगू तुम्ही खर्च करताय ना एवढा विश्वासाने आमच्याकडे सगळं बघून आम्ही कोण कुठले काय एवढा आमच्यावर विश्वास दाखवता ना, मग आमचं म्हणणं आहे तुम्ही खर्च करता तुम्हाला त्याचा मोबदला मिळाला पाहिजे.
बरोबर, बरोबर आहे.
जसे सर आले तसे आल्यापासून नुसते बोलूच राहिले. बरं आपण काही म्हटलं का हे करा काही,
नाही खरं आहे ते.
नाही रिझल्ट भेटला म्हणून आता दुसरा रिझल्ट नसता भेटला तर आम्ही बोललो असतो का नाही हो तुमचं नाही आम्हाला नाही चालत.
हा मस्त बोलले
आणि तसं द्याल यांच्यापर्यंत येऊन नाही दिलं नसतं, नको मध्ये येऊनच नका.
अगदी बरोबर.
साहेब यांचं म्हणजे प्रॉपर काम. मी काय सांगतोय, मी एवढं
तुमच्याविषयी सांगत होती गाडीत मला.
नाही, आम्ही स्वतः काम करतो.
फिरतोय ना,
अजून झाडं कलिंगड पेरू झाडं तुम्ही पाहिले नाही. आता दिवस आले ना एकदा
तिकडे कलिंगड आला प्लॉट आहे, पेरू आहेत,
हा
कलिंगड आहे कलिंगड अक्षरशः आम्ही रोप टेकवलं ना साईडची माती घेऊन अशी टाकावं लागते
कलिंगड आहे असं आहे.
अच्छा
हेच हेच राहणे, हेच राहणे असंच.
असं राणी असंच राणी तेव्हा ते कलिंगडाचा रोप येतो.
अच्छा. त्या दिवशी एक नगरचे हराळ साहेब म्हणत होते मला, म्हणजे साहेब आम्ही तुमच्या डाळिंबाला तीन टिश्यू कल्चर मधले रोपं आणलेले तर शरद किंगचे डाळिंबाचे, म्हणजे डाळिंबाला लावल्यानंतर मिनिमम एक महिन्यानंतर त्याला व्हाईट रूट त्याच्या त्या कपाच्या बाहेर येते किंवा ते याच्या बाहेर येते, प्लास्टिकच्या बाहेर येते.
हा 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 हा
आठ दिवस तुम्हाला तुम्ही म्हणता काय सांग काळ्या येत उभा आहे, आठ दिवसात व्हाईट रूट बाहेर आली. आणि प्लस त्यांचा मुलगा बीएससी ॲग्री झालेला आहे, ते सांगत होते का चहा पत्ती कशी राहते, चहा पत्ती सारखी माती झाली.
हम्म.
नाही भुसभुशीत होती ना.
भुसभुशीत होते ना.
होते.
हा
आता पेरून टाकलेले वरची वर टाकले खुरपेन फक्त हलवले, जमीन अशी एकदम भुसभुशीत आहे.
मग आता नाही नाही मग आता नाही नाही आम्ही किती टाकलं होतं कारल्याला, थोडं थोडं टाकलं होतं.
हा
त्याच्यात रिझल्ट नाही आम्हाला एवढं जाणवलं, मी जास्त रिझल्ट नाही आला,
पण आम्ही ज्या वेळेला काकऱ्या घातल्या ना काय त्यावेळेला बेड आम्हाला कुठेही कडक लागला नाही. जी आम्ही तोडवलेली जागा होती दोन्ही बेडच्या मधली तेवढीच कडक गेली.
तेवढीच कडक
आणि प्लस पॉईंट दुसरा असा, त्या बेडमध्ये एवढे गांडूळ निघले की चार पाचशे. हे सत्य परिस्थिती जे आहे सत्य ते सत्य सांगितलं पाहिजे.
गांडूळ जास्त तयार होतं तुमच्या ह्याच्यात. डाळिंबाला आता दहा वेळा टाकलं ना एक ठिकाणी पाच मी लिकेज होतं तिथं मी आपलं संध्याकाळी पाणी त्याचं पाणी चालू होतं आणि सहज कॉक बंद करायला चालू होतं. तर मी म्हणलं ते याच्यावर काय असं नेमकं बुरशी का काय नेमकं पाहायला गेलो तर बारीक बारीक असे गांडूळ आहेत ना, सगळे ते पाण्याच्या दिशेने वर आले. ते
क्या बात आहे.
डाळिंब लय भारी झाले टाकले आता काळेच झाले नुसते.
काय झालंय, मर झाली त्याच्यामध्ये, ते रोप रोपातच मर होती.
मर झाली आमची जास्त, पण यांच्यामुळे ते जा ठेवायची बारी आली. ये म्हणले काढूच नका, मी सांगतो ते करा फक्त.
किती दिवसाचं झाड आहे?
व-
वर्ष
दीड वर्ष झाली
दीड वर्ष झाले.
धरले का आता?
नाही धरायचे.
नाही धरले,
नाही धरले आम्ही.
अच्छा.
म्हणलं आता थांबून धरले ना पुढं
ऑक्टोबर धरायचं होतं ना, त्याच्यात आम्ही
हा
कमीत कमी अं, प- वीस पंचवीस तीस किलो पर्यंत माल धरता येईल.
आंतरपीक मिरची केली, कलिंगडी मिरची.
हा बरोबर, अगदी बरोबर. हा हा
आता धरून धरून पाच दहा किलो माल धरणार, त्यापेक्षा म्हणलं तसंच आपलं.
हा
हे म्हणले झाड या वर्षी वाढू द्या, पुढल्या वर्षी मग धरू
हा अच्छा, बर बर बर. सर आपण झाडं वगैरे त्यावेळेस पाहिले वाटलं तर म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहे बाबा सगळं हे करून.
हा तुम्ही एकदा आहे ना
नाही नाही नाही, समाधानी, खूप समाधानी आहे.
हा
ह्या बाबतीत आम्ही समाधानी आहे.
खास शेतकरी बी आणले नवीन आहे, यांना सांगा थोडं. त्यांनी दहा गोण्या माझ्याकडून भांडून घेतल्या,
अच्छा, तुम्ही मगाशी म्हटले ना रिझल्ट आहे ते चांगले रिझल्ट आहे ना?
आहे. हा, दोन
अच्छा
त्यांनी निम.
वाफे ठेवलेले आहेत आम्ही.
अच्छा, बर बर बर.
त्याला टाकलंच नाही का?
टाकलं नाही ते.
नाही टाकलं.
मी मी मुद्दाम ठेव म्हणलं बघ, माझे बघितले या बरोबर
किती दिवसाचे कांदे?
याच्याबरोबरच सेम आहे.
कांद्या बरोबर
नेक्स्ट टाइम यांचं यांचं घ्यावाच लागतोय मग.
अच्छा, नाही नक्की नक्की.
तोपर्यंत कांदे काढून जातील,
नाही जायचे
नाही
लेट जर झालं.
नाही, दुसरे आहेत ना.
येरी जवळ.
हा हा
नाही, ते हे करायचं ना, दुसरे येणार आहेत ना अजून.
हा.
माझे नाव रामदास शहाजी भोसले, राहणार मावळेवाडी, ता पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हम्म, हम्म. अच्छा,
तर मी कांदा आहे ना तुमचं प्रोडक्ट वापरले भूमी अमृत, तर कांदा बघा कसा आहे
भूमी अमृत खत. अच्छा, बर बर. हा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला रिझल्ट.
रिझल्ट, म्हणजे जवळजवळ शंभर टक्के रिझल्ट भेटले,
अच्छा, बरं, म्हणजे एकंदरीत तुम्ही खर्च करून समाधानी आहेत.
समाधानी
हा, म्हणजे मला मगाशी बापू सांगत होते की ह्या परिसरात असा कांदा नाही, पुढे नगरला जा, पुण्याला जा, कुठं जा.
नाही. तुम्ही आता आजूबाजूचे लोक पाहिले तर कांदा बघा तुम्ही आता हे कांदा काढायला आलेला आहे आता, म्हणजे काढायचा आहे दहा दिवसात.
हा, नाही, सगळ्यात महत्वाचं. हा हा, म्हणजे अजून दहा दिवसांनी काय हार्वेस्टिंगला अजून दहा दिवस टाइम आहे. कांदा पाहिला तर कांदा कोणी विश्वास ठेवणार नाही असा कांदा आहे. फक्त एकरी
मुळी आणि शेवटपर्यंत हिरवी पाती,
सगळ्यात महत्वाचं भूमी अमृतच्या सगळ्यात कमी म्हणजे सहा का सात बॅग, सात बॅग वापरले
सहाच बॅग वापर एकरी,
सात बॅग.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं एकच डोस केलाय सरांनी.
एकच डोस.
चला, धन्यवाद सर.